बघा मित्रांनो, आमची बाग. असे भरपूर अशा भरपूर कळ्या आल्यात अशा गुलाबाच्या झाडाला. भरपूर अशा सर्व कळ्या आल्यात. ही गुलाबाची बाग आहे आमची छोटीशी. कशी वाटते तुम्हाला आमची बाग? अशा ह्या भरपूर अशा कळ्या आणि फुलं, तर फुलं तर इतके सुंदर लागलेत, खूपच सुंदर लागलेत फुलं असे. पुरे असे तुळशीचे पण झाड आहेत मध्ये, भरपूर असे आहेत झाडं, भरपूर झाडं. असे सुंदर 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 फुलं आलेत आमच्या बागेमध्ये. ही आमची छोटीशी बाग आहे, छोटीशी बाग आहे आमची ही. ठीक आहे, असे सुंदर गुलाबाची फुलं लागलेत. हे आमची छोटीशी बाग. हे असे सर्व काही गुलाबाची फुलं आलीत. खूप अशा साऱ्या भरपूर कळ्या आल्यात, छोट छोट्याल्या कळ्या आल्यात. हे आमची छानशी बाग आहे, छानशी बाग आहे ही आमची छोटीशी बाग. तुळशीची झाडं, गुलाबाचे झाडं आणि खूप सारे फुलांचे झाडं आहेत मध्ये. तुम्हाला कशी वाटते आमची बाग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला मग बाय.